सख्खा भाऊ बनला पक्का वैरी, भावानेच भावाला जिवंत जाळले. आरोपी अद्याप फरार आहे. पोलीस शोध घेत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले नाशिक जिल्ह्यातील नांदूर मधमेश्वर हे ठिकाण अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे. येथेच एक दुर्दैवी घटना घडली. एकाच आईच्या कुशीत जन्मलेल्या या दोन भावांचा शेतीचा जुना वाद होता. वाद इतक्या टोकाला पोहोचला की आपल्याच भावाला संशयित आरोपी चांगदेव महादू नांगरे, रवींद्र चांगदेव नांगरे, निलेश चांगदेव नांगरे यांनी संगनमताने अंगावर डिझेल ओतून पेटवून दिलं व जीवे मारले, अशी फिर्याद संगीता हनुमान नांगरे हिने निफाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गुन्हा रजिस्टर नंबर 229, भारतीय न्याय संहिता 2023, कलम 109(3), 5 प्रमाणे गुन्हा दाखल करीत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील करीत आहेत. शेतीचा पारंपरिक वाद सुरू होता. अनेक वेळेस फिर्यादी आरोपी यांनी यांच्या विरोधात निफाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झालेल्या आहेत. आरोपी अद्याप मोकाटच आहे. पोलीस यंत्रणा कसून शोध घेत आहे. प्रतिनिधी अनिल धामणे.